Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. बीड शहरामध्ये अतिशय खळबळजनक घटना घडली आहे. बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक होमगार्ड महिला वास्तव्य करत होती. ती बीड जिल्हा पोलीस दलामध्ये होमगार्ड म्हणून गेल्या 2 वर्षापूर्वी भरती झाली होती. ती या ठिकाणी कर्तव्यसुद्धा बजावत असताना तिच्या मैत्रिणीचा तिला फोन आला आणि ती तिच्या मैत्रिणीकडे गेली. मैत्रिणीकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी काय घडलं की तिला जीवाला मुकावं लागलं.
मिसिंगची ना? सोबत तो माणूस आणि
ती जी काही महिला होमगार्ड आहे तिचा मृतदेह एका बीड शहरातील एका नाल्याच्या परिसरामध्ये आढळून आलाय. तिचा खून का केलाय, कशासाठी खून झालाय याचा तपास शिवाजीनगर करत आहे. मात्र या खुनाच्या प्रकरणी बीड शहरातून बीड जिल्हा पोलीस दलाला दोन महत्त्वाचे मुद्दे सापडले. ते म्हणजे माय आणि मुलगा या दोघांनी खून केल्याचं निष्पन्न झालंय.
आमच्याकडे आलं तर खरं नाही.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
दिनांक 20/8/2025 रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरनर, जे मयत व्यक्ती अयोध्या भरकटे आहेत, त्यांचे जे बंधू आहेत, त्यांनी मिसिंग दाखल केली होती पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी. मिसिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडं डाऊट आला त्या ठिकाणी. दाखल आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक 24 तासाच्या आतमध्ये तिचा मृतदेह जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी. हे करत असताना जी महिला आरोपी आहे, आरोपीने अयोध्या भरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून व कशाने तरी खून केलेला आहे. तो खून केल्यानंतर उमरज जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. त्या कामी तिने तिच्या मुलाचा वापर केला. सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत. फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत. पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. काल महिलेला अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे.
आणि ज्या महिलेची हत्या झाली आहे तर तिच्या प्रियकराचा देखील हात आहे का, त्या अनुषंगाने तपास आहे?
सध्या तरी हा तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. तपास सध्या चालू आहे. तपासांती ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि निष्पन्न झाल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयात ते सदर.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.